श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी हा संदेश ऐकणे आणि यावर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी महत्त्वाचे, आशीर्वादाचे ठरू शकते. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच ऐकल्या जाईल, तेच भक्त याचा स्वीकार करतील जे संपूर्ण स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतात. स्वामी त्यांच्या मनोकामना पूर्ण करोत, तुमच्या सर्व काही मनातील इच्छा पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करून सोडले आहेत, आता ती वेळ येत आहे ज्यामध्ये तुम्ही आनंदी होण्याची वेळ जवळच आहे. कारण तुम्ही केलेले कर्म कुठेही वाया गेलेले नाहीत, तर देवाने तुमची निवड करून तुमच्यासाठी खूप काही सुख पाठवण्याचे ठरवले आहे. अगदी मनापासून विचार करा की तुम्ही त्या कार्यात किती मन लावले आहे, तुम्ही ते कार्य पूर्ण करण्यासाठी कितीदा परिश्रम घेतले आहेत. आता तुमची खूप लाभाची वेळ आली आहे. तुम्ही त्या कर्मातून आता लाभ घेणार आहात. तुमच्या अनेक समस्यांना दूर नेण्यासाठी परमेश्वराची योजना आहे, कारण परमेश्वर मोठ्या मनाने आपल्या भक्तांचा स्वीकार करतो. जे नामस्मरण करतात किंवा जे कोणी त्याला आठवण जरी करतात, त्याचे स्मरण जरी करतात, तरी तो त्यांच्या संकटांचे निवारण करतो, त्यांना सुखात आनंदात ठेवतो. आणि जर तुमच्यापासून काही सुख आज लांब आहेत तर विसरू नका की देव तुमची प्रतीक्षा आणि तुमची परीक्षा घेत आहेत, कारण तुमच्या प्रतीक्षेनंतर तुम्हाला जे काही मिळणार आहे ते अद्भुत, रहस्यमयी आणि आनंददायक असेल, ज्यावर तुमचा आणि तुमचाच अधिकार असेल. मग कुणासाठी ते त्यांचे प्रेम असू शकते, कुणासाठी त्यांचे ते भावनिकदृष्ट्या एखादे नाते असू शकते, किंवा कुणासाठी ते एखादे महत्त्वाचे कार्य असू शकते, किंवा कुणासाठी ते खूपच अत्यंत लाभाचे कार्य असू शकते. जर तुम्ही या कुठल्याही क्षणापासून दूर जाऊ इच्छित नसाल तर हा संपूर्ण संदेश तुमचाच आहे. तुमच्या मनातील वेदना, दुःख ताण, तणाव आणि संघर्षांना संपवण्यासाठी देवाची मोठी योजना तुमच्यापर्यंत आली आहे. तुम्हाला जेव्हा कधी असे वाटते की तुम्ही एकटे आहात, परंतु त्या क्षणाला आठवण ठेवा की देवाचा आशीर्वाद, देवाचे कार्य सुरू आहे. तेव्हाच देवाने हा संदेश तुमच्यापुढे पाठवला आहे. जे कोणी मनपूर्वक श्रद्धेने हा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर माझी कृपा निरंतर राहील. आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ आहे, कारण तू तुझ्या मनातील ती इच्छा माझ्यासमोर प्रगट केली आहे. आता येणारे आशीर्वाद हे तुझ्या कल्याणासाठी येत आहे. स्वतःला एकटा मानू नकोस. मी सदैव माझ्या आशीर्वादासह तुझ्यावर कृपादृष्टी करतो, तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. देव म्हणतात, बाळा, तुझा विश्वास, तुझी श्रद्धा अधिक गाढ केव्हा होणार आहे? ज्यावेळेस तू माझ्यावर संपूर्ण भार सोपवशील. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत, त्या अपेक्षा आहेत, मनोकामना आहेत, त्या पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर पुढील काही मिनिटे ऐकत राहाल तर अद्भुत चमत्काराने भरून जाल. इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात मी देत आहे. अनेक पद्धती आहेत की तुम्ही तुमचे कार्य करावे, पुढे जावे, पण तुम्ही काही निवडक पद्धतीने पुढे जात असाल तर देवाने तुम्हाला ते शिकवले आहे, कारण त्यातून तुमची प्रगती साध्य होणार आहे, तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुम्ही अगदी लवकरच प्रगतीच्या मार्गावर राहणार आहात. प्रगती शोधत असताना तुम्ही देवाला विसरू नये. नामस्मरण करत असताना एखादे कार्य पूर्ण झाल्यास त्याचा अधिक लाभ तुम्हालाच मिळणार आहे, कारण देवाचे नाम पवित्र आहे. जो कोणी देवाचे स्मरण करत आपले कार्य पूर्ण करतो त्याचा विश्वास अधिक वाढतो, त्याच्या मनातील नकारात्मकता दूर होऊ लागते. याचा अनुभव तुला येणार आहे. बाळा, आज तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस आहे. मी तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला माझ्या स्वाधीन करता किंवा तुमच्या इच्छा माझ्या चरणी सोपवता तेव्हा मी तुम्हाला आनंदाने भरतो. तुमच्यासाठी तो सूर्यप्रकाश देतो ज्यामुळे तुमचे जीवन उज्ज्वल व्हावे, तुमचे भविष्य स्थिर व्हावे, कारण त्यात तुमच्यासाठी आनंद दडलेला आहे.
मला माहीत आहे काही लोक तुमचा विरोध करतात, तुम्हाला खाली लेखतात आणि तुमच्या विरोधात चर्चा करतात, पण ते तुम्ही ऐकत बसून वेळ वाया घालवू नये, कारण त्यांना ते कर्म दिले आहेत ते करू द्या, पण तुम्ही चांगले कर्म करा. तुम्ही त्या प्रगतीच्या दिशेने पुढे जाणार आहात, कारण मी तुम्हाला त्या दिशेने वळवणार आहे. अगदी सहजरित्या तुमच्या मनातील वेदना, दुःख आणि ताणतणाव कमी होऊ लागतील, कारण मी तुमच्याबरोबर आहे. मला जाणवण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात, नामस्मरण करत आहात, सेवा करत आहात, ते माझ्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. मी तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही, तर तुम्हाला सर्वोच्च आशीर्वाद प्रदान करतो. खूप काही गोष्टी अशा घडतील ज्या तुमच्या मनाच्या विरोधाभास करणाऱ्या ठरणार आहेत, पण तुम्ही हार मानून थांबू नये. प्रत्येक पावलाला तुमची समृद्धी, सुख तुम्ही जवळ करत आहात. जितके प्रयत्न कराल तितकेच पुढे जाल. मला माहीत आहे की काही लोक तुमचा विरोध करत असताना तुमच्या मनाला दुःख होते, वेदना होतात, पण त्या क्वचितच प्रसंगी तुम्हाला यातना देतात, कारण त्यातून बाहेर पडणारे माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारक असतात. जेव्हा तुम्ही अद्भुत शक्ती देवाकडे मागू इच्छिता तेव्हा तुमच्यासाठी काही अशा गोष्टी घडतात, चमत्कार घडतात, ज्या तुमच्याही इच्छेच्या, अपेक्षेच्या पलीकडे असतात. देव म्हणतात, बाळा, कधीकधी परिस्थितीला दोष देणे बंद करा, कारण परिवर्तन हे घडणार आहे. कारण या ब्रह्मांडाचा नियम आहे की परिवर्तन घडतच जाणार आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाच्या विरोधात काही घडते तेव्हा तुम्हाला आनंद होत नाही, पण जेव्हा तुमच्या मनाप्रमाणे काही घडते तेव्हा ते तुम्हाला आनंददायक वाटते. त्यातून मिळणारा आनंद तुम्ही प्राप्त करता. कधीकधी तुमची नाती इतकी घट्ट होतात की तुम्ही त्यावर विश्वास देखील करत नाही आणि तुमच्यासाठी आनंद निर्माण होतो. मग कधीकधी जेव्हा वादविवाद होतात तेव्हा तुम्हाला तेच नाते बोचू लागते, तेच नाते तुम्हाला कटुतेने भरलेले वाटते. पण संयम आणि धीर ठेवल्यास आणि मनातील तोल सांभाळल्यास कधीकधी सर्व काही नकारात्मक असताना तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन दिसू लागते. पुन्हा तेच नाते तुमच्याशी आनंदाने बहरून येते आणि तुम्हाला झालेल्या सर्व काही त्रासाला संपवणारे असते. कधीकधी तुम्हाला टोचून बोलणारेही तुमचेच असतात आणि ते जे काही सांगत असतात ते कधीकधी तुमच्या कल्याणासाठी, चांगल्या गोष्टींसाठी, हितासाठी असते. म्हणून ते कधी ऐकून घेणेही तुमच्यासाठी हिताचे ठरते. कधी कुठलेही नाते तुमच्यासाठी वाईट नसते, कारण देवाने तुमच्यासाठी ते निर्माण केलेले नाते आहेत, ते तुमच्यासाठीच आहेत. तेव्हा नात्यांवर काही विश्वास दाखवा आणि आपल्या परमेश्वरावर अधिक विश्वास दाखवा. देव म्हणतात, कधीकधी नकारात्मकतेने भरून जाऊ नका, तर सकारात्मकतेने भरून जा आणि मी हे करू शकतो, मी हे करणार आणि मी हे करून दाखवणार अशा वाक्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात करा. मग पहा यश तुम्हाला किती प्रमाणात मिळू लागते. कधीकधी आत्मविश्वास कमी होत असल्यामुळे तुम्ही तुमच्या हाती असलेली संधीही गमावता आणि मग पुन्हा माझ्याकडे येऊन प्रार्थना करता. त्यावेळेस मी तुम्हाला सांगू इच्छितो की केलेल्या प्रयत्नांनी तुम्ही यशस्वी होणार आहात, तेव्हा प्रयत्न करायला चुकू नका. जर तुम्ही आळस करत असाल, जर नकारात्मक ऊर्जेने भरून जात असाल तर तुमच्यातून ते काढून टाकले पाहिजे, कारण ते काढणे, दूर करणे महत्त्वाचे आहे. देवाचे नामस्मरण तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. नामजपामुळे तुम्ही अधिक स्वतःला उत्साहाने, विश्वासाने भरून घ्याल, कारण देवच करता करविता आहे, देवच निर्माता आहे, देवच सर्व काही घडवून आणणारा आहे. तेव्हा देवाला नाकारणे सोडून द्या आणि देवाला स्वीकार करणे सुरू करा. देव तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो, तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करतो आणि तुमच्यासाठी वेदना संपवतो. आज या दिवसातून तुम्ही जी काही सुरुवात कराल ती पुढे तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची असेल, तुमच्यासाठी आनंदाची असेल. कोण काय करत आहे, कोण तुम्हाला नकारात्मक विचारांनी भरत आहे किंवा कोणाला पाहून तुम्ही काय करू इच्छित आहात हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. जर त्याकडे लक्ष पुरवले तर तुम्ही तुमच्या प्रगतीच्या दिशेने पुढे जाल. जेव्हा तुम्ही इतरांबरोबर तुमची तुलना करता त्यापेक्षा तुम्ही काय कर्म करता याकडे जास्त लक्ष पुरवा, कारण त्यातूनच तुमचे भाग्य तुम्ही घडवणार आहात. देवाचे आशीर्वाद तर तुम्हाला मिळतीलच आणि तुमच्या समस्या देखील संपतील आणि तुमच्या विचारांमध्ये नकारात्मकता निघून जाईल आणि तुम्ही सकारात्मक विचार करू लागाल. देव म्हणतात, कधीकधी काही लोक तुमचा विरोध करतात, पण त्या विरोधाकडे लक्ष न पुरवता फक्त आपल्या कर्माकडे लक्ष पुरवलेले कधीही चांगले, कारण तुमच्या प्रगतीचे अडथळे काही लोक बनू इच्छितात, पण तुम्ही त्याकडे लक्ष नाही पुरवले तर ते तुमच्या बाजूला सरकतील आणि तुम्ही योग्य ती प्रगती साधू शकाल. जर तू माझ्या मताशी सहमत आहेस तर आत्ताच होय स्वामी, मी सहमत आहे असे टाईप करायला विसरू नको. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही एकाग्र मनाने ऐकत आहात. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, तुम्हाला स्थिर जीवन, आनंद आणि प्रगतीच्या दिशेने पुढे नेओत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देवाचे नाम पवित्र आहे, ते घेत राहा, कारण त्यातून तुम्हाला ऊर्जा प्राप्ती होते. देवाची आलेली ऊर्जा प्रत्येक क्षणाला स्वीकार करण्यासाठी सकारात्मक राहा, सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक बना. तुम्ही जे काही कर्म करता त्यात पवित्रता बाळगा आणि इतरत्र जे काही तुम्ही देत असता ते शांत आणि स्थिर मनाने द्या, कारण दिलेले तुम्हाला या ब्रह्मांडाकडून परत परत मिळणार आहे. म्हणूनच आनंद वाटा, जे काही चांगले आहे ते वाटा, चांगले कर्म करा आणि मग बघा देवांचे चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या जीवनात प्रकाश देव, तुमच्या जीवनात स्थिरता देव, तुम्हाला आनंद प्रदान करो. स्वामी माऊलींना या क्षणाला प्रार्थना करा की हे स्वामी राया, माझ्या मनातील नकारात्मकता दूर करा, मला सकारात्मक विचार द्या, माझ्या हातून चांगले कर्म घडू द्या आणि माझ्या प्रगतीसाठी मला मार्गदर्शन करा. त्या क्षणाला तुम्ही अनुभव कराल की काहीतरी परिवर्तन घडत आहे जे तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारे ठरणार आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा कुठेतरी देवाची योजना तुमच्यासाठी असेल, जी तुमच्या शुभ परिवर्तनासाठी घडत आहे. परमेश्वराचा शोध घेत तुम्ही जर वारंवार प्रत्येक ठिकाणी शोधत असाल तर एकदा तुमच्या अंतर्मनात झाकून पहा, तुम्हाला तो परमेश्वर तिथेच स्थित दिसेल. तेव्हा तुमच्या कर्मात ती योग्यता आणा ज्यामुळे देव तुम्हाला अधिक प्रसन्न होईल. चांगले कर्म करा. आज अत्यंत शुभ योगावर तुमच्यापुढे हा संदेश आला आहे. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.